राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन सोमवारी पार पडला. या कार्यक्रमात बोलताना मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस नेते Chhagan Bhujbal यांनी केलेलं एक विधान सध्या चर्चेचा विषय बनला आहे. माझी मतं मलाही पडली नाहीत असं भुजबळांनी म्हटलेलं आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघासंदर्भात बोलत असताना त्यांनी हे विधान केलं आहे. भुजबळांच्या या विधानामागे ओबीसींनी त्यांची ताकद महायुतीला दाखवली असावी असा अर्थ काढला जात आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघावरून महायुतीमध्ये बरीच तणातण झालेली होती. भुजबळ या मतदारसंघासाठी आग्रही होते, मात्र शिवसेना ही जागा सोडायला तयार नव्हती. अखेर हा मतदारसंघ शिवसेनेकडेच आला आणि हेमंत गोडसेंना उमेदवारी मिळाली. गोडसेंविरोधात शिवसेना उबाठाने राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिली होती. निवडणुकीमध्ये वाजेंनी गोडसेंचा पराभव केला.
आता काय काय लोकांना वाटत होतं याला बोलवलं तर माझी मतं कमी पडतील, मग काय करायचं, मी न जाऊन सुद्धा असा काय फायदा झाला नाही त्याचा, काय करायचं. कोणाला वाटायचं याचा फोटो छापला बॅनरवर तर आपली मतं जातील, मग ती पण गेली आणि ही पण गेली. चांगलं, आता आपण म्हटलो ठीक आहे, आराम आनंद.
भुजबळांच्या वक्तव्याचा नेमका अर्थ काय काढायचा आपण पाहूया. माळी धनगरांची मतं न मिळाल्यानं बारामती, शिरूर, वर्धा, दिंडोरी, भिवंडी, जालना, हिंगोली, अहमदनगर आणि नाशिकमध्ये महायुतीला फटका बसला. बारामतीत माळी धनगर समाज मोठ्या संख्येनं असून सुनेत्रा पवारांना अपेक्षित मतदान झाले नाही. बारामतीप्रमाणे शिरूर, वर्धा, दिंडोरी, भिवंडी, जालना, हिंगोली, अहमदनगर आणि नाशिकच्या महायुतीच्या उमेदवारांना हाच अनुभव आला. छगन भुजबळांनी नाशिकमधून माघार घेतल्यानंतर ओबीसींनो आपली ताकद दाखवण्याची वेळ आली अशा आशयाचे होर्डिंग लागले होते. भुजबळांना महायुतीने प्रचारापासून दूर ठेवले. चंद्रपूर वगळता छगन भुजबळांची राज्यात एकही सभा झाली नाही. नाशिकमध्ये शिंदेंच्या प्रचार बैठकांना Chhagan Bhujbal यांना निमंत्रण देण्यात आलं नव्हतं.